एखाद्या भयानक रात्री जर का तुमचा दरवाजा वाजला आणि तुम्ही दरवाजा खोलला, तुम्हाला दिसतोय एक माणूस ज्याच्या हातात एक धारदार शस्त्र आहे. त्याच्या संपूर्ण शरीरावर व शस्त्रावर रक्त लागलंय आणि तो तुमच्या समोर उभा राहून फक्त रडतोय आणि त्याची तो माफी मागतोय. तुम्ही त्याला त्या अवस्थेत पाहून घाबरला असालच. तुम्हाला काही सुचत नाही आहे. कदाचित त्याचा पुढचा शिकार तुम्हीच असाल. काही समजण्याच्या अगोदरच तुम्ही जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्या व तो अनोळखी व्यक्ती तसंच रडत तुमची माफी मागत सतत तुमच्या शरीरावर वार करत आहे. कोण होता तो? काय घडलं तुमच्यासोबत? हा एक मर्डर होता की तुम्ही कोणाचे शिकार झालात? अशा एक ना अनेक प्रश्नांनी गोंधळून टाकणाऱ्या चित्रपटांनाच आपण Psycho Thriller किंवा सिरियल किलर Thriller movie म्हणतो. आणि आज या कल चित्रपटाच्या युगातच थ्रिलरचा बोलबाला आहे. तर मग आज आपणही असेच काही सायको व सिरियल किलर चित्रपट पाहणार आहोत ज्यांनी आपल्या मेंदूत पूर्णपणे केमिकल लोचा केलाय. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहताय Rajwardhan info. तर मग चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता सुरू करूयात. आपल्या यादीतील पहिला चित्रपट आहे one of the most underrated Bollywood movie Raman Raghavan two point zero. हा चित्रपट दोन हजार सोळा साली असलेला अनुराग कश्यप यांनी दिग्दर्शित केला होता. नवाजुद्दीन सिद्दीकी व विकी कौशल यांच्या प्रमुख भूमिका होत्या. यात रमन एक सिरियल किलर जो की सतत कायद्याला आव्हान करत असतो. एके दिवशी त्यांच्या त्या खून प्रकरणाचा तपास अधिकारी राघव यांच्याकडे येतो. पण जेव्हा राघव त्यांच्या खुनाचा तपास करत असतो तेव्हा त्याच्यासोबतही अशी एक घटना घडते की ज्यामुळे चित्रपटात सस्पेन्स अजून तयार होतो. काही काळानंतर राघव रमनला पकडतो, पण तेव्हा रमन त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करतो की ते किती समान आहेत. काय घडलं नक्की राघवनच्या आयुष्यात, रमनचा उद्देश काय होता हे सर्व खून करण्यामागे, यासाठी नक्की पहा raman raghav two point zero. आता येऊयात पुढील चित्रपटावर. सायको हा चित्रपट दोन हजार वीस साली आलेला तमिळ भाषेतील चित्रपट आहे. याचे दिग्दर्शन मिस्किन यांनी केले आहे. या चित्रपटात उदयनिधी स्टॅलिन, नित्या मेनन, आदिती राव हैदरी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. रेडिओ जॉकी असलेल्या रागिणीचे एका सायको किलरने अपहरण केले आहे. यात असणाऱ्या आपल्या प्रमुख नायक ज्याचे नाव गौतम आहे, हा सायको किलर त्याच्या प्रेयसीचे अपहरण करतो. अंधत्वामुळे तिचे अपहरण रोखण्यात गौतमला अपयश येते. त्यानंतर गौतम तिला कसं या सायको किलरच्या तावडीतून सोडवतो या संपूर्ण कथेवर हा चित्रपट आहे. यानंतर या यादीत पुढील चित्रपट आहे फॉरेन्सिक. हा चित्रपट दोन हजार वीस साली प्रदर्शित झाला. हा चित्रपट मल्याळी भाषेतला असून यात टोविनो थॉमस व ममता मोहनदास यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
यांच्या चित्रपटाच्या कथेनुसार जेव्हा एक मनोरुग्ण खुनी हत्येसाठी बाहेर पडतो तेव्हा सॅम्युअल एक लीगल फॉरेन्सिक कन्सल्टंट त्यांच्या फॉरेन्सिकच्या कौशल्याचा वापर करून या निर्घृण कृत्याचे सत्य उलगडून दाखवतो. आता आपला पुढील चित्रपट आहे रत्सानन. हा चित्रपट दोन हजार अठरा साली आलेला तमिळ भाषेत एक Psycho Thriller चित्रपट होता. या चित्रपटात विष्णू विशाल, अमला पॉल, सर्वानंद यांच्या प्रमुख भूमिका होत्या. यातील नायक अरुण फिल्म मेकर होण्याचे स्वप्न सोडतो आणि वडिलांच्या मृत्यूनंतर पोलीस अधिकाऱ्यांची नोकरी स्वीकारतो. त्यानंतर तो शाळकरी मुलींना टार्गेट करणाऱ्या एका सायको किलरला कसा शोधून काढतो हीच या चित्रपटाची कथा आहे. हा चित्रपट नक्कीच प्रत्येकाने पाहावा असा आहे. व आपल्या या यादीतल्या पाचवा चित्रपट चूप. हा चित्रपट दोन हजार बावीस साली हिंदीमध्ये आला होता. या चित्रपटात सनी देओल व डलकीर सलमान यांच्या प्रमुख भूमिका होत्या. यामध्ये एक सिरियल किलर शहरात दहशत माजवतो. तो चित्रपट समीक्षकांच्या हत्या करतो. तेव्हा एक पोलीस ऑफिसर या प्रकरणाचा तपास करून हे गूढ उकलतो. यांची ही गोष्ट आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे टॉप पाच Psycho Thriller movie. असाच या व्हिडिओचा दुसरा भाग आम्ही लवकरच घेऊन येऊ. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. या यादीतील कोणता चित्रपट तुम्हाला आवडला किंवा आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.